शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीचा जर विचार केला तर भरपूरशा जनावरांना चाऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण दूध उत्पादक शेतकरी असाल ना तर आपल्याला चाऱ्याची मोठी टंचाई जाणवत आहे. भर उन्हाळ्यात हिरवा चारा पाहायला मिळणं खूपच अवघड गोष्ट आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. मात्र आता काही शेतकऱ्यांसाठी पाण्याची उपलब्धता असल्यास ते गिनी गवत लागवड करू शकतात. आपल्या दुधाळ जनावरांसाठी कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणात हिरवा चारा उत्पादित करू शकतात. या गवताची वैशिष्ट्य म्हणजे त्याची लागवड ही सावली असलेल्या जागेत उत्तमरित्या होऊ शकते. अर्थात प्रत्येक शेतकऱ्यांकडे झाडांची झाडझडुक्याला एखादा कोपरा असतोच, त्या ठिकाणी या गवताचीच तुम्ही मोठ्या प्रमाणात उत्पादनसुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तर नेमकं हे गिनी गवत काय आहे, याचा उपयोग काय, हे कधी येतं, याचं हार्वेस्टिंग, याची लागवड कशा पद्धतीने होते, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे 2 मिनिटात सांगतोय. शेतकरी मित्रांनो, गिनी गवताला नेपियर गवत किंवा मग हत्ती गवत असेही म्हणतात, जे वर्षातून अनेक वेळा कापणीला येत असतं. त्याच्या लागवडीसाठी त्याची कांडी उसाप्रमाणे जमिनीत लावली जातात, ज्यानंतर हलके पाणी दिले जाते. साधारणपणे जुलै ऑगस्ट या महिन्यात त्याची लागवड केली जाते. त्यानंतर 70 ते 75 दिवसात हे गवत प्रथम कापणीला येत असते. अर्थात हिवाळ्यात तुमचा हिरवा चारा कापणी सुरू होतो. नंतर हे गवत अनेक वेळा घासाप्रमाणे 35 ते 40 दिवसांनी पुन्हा पुन्हा जनावरांना खाण्यासाठी कापणीला येत असते. शेतकरी मित्रांनो, यापासून आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्पादन देखील मिळते. म्हणजे शेतकरी गिनी गवताच्या चांगल्या उत्पादनासाठी युरिया किंवा जीवामृतची फवारणीसुद्धा करू शकतात. गिनी गवताची वर्षातून किमान 8 वेळा काढणी केल्यास प्रति हेक्टरी 800 ते 1000 क्विंटल उत्पादन मिळू शकते. हे गवत जमिनीपासून साधारणपणे 5 फूट उंच वाढते. कापणी करताना हे गवत अर्धा फूट वरतून कापले गेल्यास आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो, जेणेकरून दुसऱ्यांदा फुटवा होण्यास मोठ्या प्रमाणात मदत होत असते. या गवताला 10 ते 15 दिवसांच्या अंतराने पाणी देणे आवश्यक असते, ज्याच्यामुळे याचा वाढही योग्य पद्धतीने होते आणि याचं उत्पादन आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जर आपण दूध व्यवसाय करत असाल ना तर हे तुमच्या दुधात खूप मोठ्या प्रमाणात वाढ करून देणारं सुद्धा गवत आहे. शेतकरी या गवताची लागवड ही आपल्या शेताच्या बांधावर देखील करू शकतात. लागवड करताना बियाणे पद्धत आणि ऊसाप्रमाणे कंद लागवड अशी दोन्ही पद्धतीने तुम्ही याची लागवड करू शकता. मात्र लागवडीसाठी कंद लागवड पद्धत ही उत्तम मानली जाते, ज्यामुळे उगवणीनंतर दोन झाडांना योग्य ते अंतर राहिल्यास मदत होत असते. गिनी गवतामध्ये पोषक तत्व मोठ्या प्रमाणात असतात. यात 28 ते 35% आपल्याला फायबर पाहायला मिळते, 6-7% प्रोटीन पाहायला मिळते, 0.30% आपल्याला कॅल्शियम पाहायला मिळते. हे सगळे कंटेंट आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. हे गवत जनावरांना पचण्यासाठी देखील उत्तम असते, ज्यामुळे दूध उत्पादनात वाढ होण्यास खूप जास्त प्रमाणात मोठी मदत होते. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपण जनावरांना या गवताचं दर देत आहोत तर जनावरांना हे गवत खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त आवडत असतं. जनावरांचा मनपसंतीचं हे गवत मानलं जातं. त्याच्यामुळे नक्कीच जर आपण दूध उत्पादक शेतकरी असाल तर आपण या गवताची लागवड नक्कीच केली गेली पाहिजे. याच्यामुळे तुम्हाला आर्थिक साठ्यातही तुम्हाला चांगला फायदा होईल आणि तुमच्या जनावरांना देखील दूध उत्पादन देण्यास चांगला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल ना तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा आणि अशाच माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.